Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, आपला हा पंचावन्न दिवसाचा आल्याचा प्लॉट आहे, पंचावन्न छप्पन, आणि आज आपण याला अळवणी करत आहोत आणि आपली जवळपास ही पाचवी अळवणी आहे आणि पाचव्या अळवणीमध्ये आपले step by step step by step आपण व्हिडिओ हे घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे अडीचशे लिटरचा बॅरल आहे आणि अडीचशे लिटरच्या बॅरलमध्ये आपण अडीचशे लिटर हे याच्यामध्ये जे द्रावण कालवलेलं आहे ते आज आपण बायरचं जे वेलम प्राईम आहे ते वेलम प्राईम हे औषध आपण घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, वेलम प्राईम जे फ्लुरोफायरम आहे चौतीस पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के एस सी फॉर्म्युलेशन हे उत्कृष्ट असं निमॅटिसाईड आहे आणि त्याचा आपण यावेळेस आपल्या या आले प्लॉटवर आहे तर त्याचा आपण याचा वापर करत आहोत. शेतकरी मित्रांनो, नाईन्टीन दिवस कंपनी क्लेम आहे की नव्वद दिवसापर्यंत निमॅटिसाईड जे आहे root knot nematode, seed nematode आणि हे जे निमॅटोडचे बॅक्टेरिया आहे त्या टोटल हे नव्वद दिवसापर्यंत याचं कार्य असतं आणि प्रिव्हेंटिव्ह म्हणून याचं काम जे आहे ते उत्कृष्ट असं आहे आणि क्यु क्रिएटिव्ह म्हणून जर वापर केला तर याचा चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत आपल्याला रिझल्ट हा वेलम प्राईमचा येत असतो. तर नवीन जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की आपण बरेचसे जैविक आणि बरेचसे आता जे न प्रोडक्ट आहे निमॅटोडसाठी आपण बराचसा वापर करतो, तर त्याचे पाहिजे तसे आपल्याला रिझल्ट मिळत नाही आणि त्याचे ॲप्लिकेशन आपल्याला वारंवार वारंवार करत राहावं लागतात. म्हणजे तुम्ही जर आज एक विषय जर घेतला तर प्लॉटवरती समजा निमॅटोड आला तर ते दर महिन्याला रिकमेंडेशन करतात दुकानदार किंवा डीलर की बा दर महिन्याला तुम्ही याचा वापर करा आणि दर महिन्यात त्याची कॉस्टही भरपूर असते. कुठलाही निमेटिसाईड जर घेतलं तुम्ही सतरा अठराशे रुपयापर्यंत प्रति एकर आपल्याला तो डोस जातो. तर तीन वेळेस जर सोडायचं काम पडलं तर आपल्याला ते साडेतीन चार ते पाच हजारपर्यंत आपल्याला एकरी हा निमॅटोडसाठी खर्च येत असतो. तर माझं असं म्हणणं आहे की वेलम प्राईम एकदा जर सोडलं तुम्ही तर तुम्हाला नंतर पुन्हा आपल्याला दुसरं निमेटिसाईडसाठी सोडायची गरज नाही आहे. तर वेलम प्राईम सोडत असताना काळजी काय घ्यायला पाहिजे? सर्वात प्रथम जर विषय असा आहे की आपल्या प पिकामध्ये सल्फर हे दहा दिवस वापरलेलं नसावं आणि दहा दिवस आधीही नसावं आणि सोडल्याच्या नंतर दहा दिवसही सल्फर वापरू नये. आणि त्यानंतर वेलम प्राईम सोडल्याच्या नंतर आले पिकाची वाढ ही आठ ते दहा दिवसाकरता स्टॉप होते. तर स्टॉप होते त्याच्यासाठी घाबरायचं कारण काही नाही. तर त्यामुळं मुळी जी आहे मुळीसाठी तुम्ही इसाबियन किंवा इसाबियन म्हणजे अमिनो ॲसिडचा वापर तुम्ही ड्रिपमध्ये एकरी एक लिटर करू शकतात की जेणेकरून तुमचा प्लॉट हा स्टॉप होणार नाही आणि मुळी ही वाढ होत राहील आणि त्याच्यामुळे ग्रीनरी आणि आपलं आल्याची क्वालिटीत ही ग्रोथ होत राहील. शेतकरी मित्रांनो, वेलम प्राईम ब बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की प्रोडक्ट महाग जातं. महाग हे आपल्याला घे एक एकदा घेताना आपल्याला ते महाग वाटतं, पण नंतरच्या वेळेस आपले जसं जसं आपल्याला त्याचा रिझल्ट येतो आणि वेलम प्राईममुळं गेल्या वर्षी लोकांचे शेतकऱ्यांचे वीस ते तीस टक्क्यापर्यंत उत्पादनात ही वाढ झालेली आहे.
आणि बेनेही सक्षम राहिलेले, कारण की स्टंपची क्वालिटी वगैरे फुटव्याची क्वालिटीही त्याच्यामुळे चांगली राहिलेली आहे. कारण की न्यूट्रिशन जेवढं जेवढं अपटेक होत राहत असतं तेवढं तेवढं आपल्या आले पिकाला आले पीक हे जोमदार होत असतं. शेतकरी मित्रांनो, आता वरतून जे बघितलं तुम्ही, आपला हा प्लॉट थोडासा पिवळसर आलेला आहे, म्हणजे पिवळासर झालेला आहे, कारण की हे ड्रिपचं पाणी जे जास्त प्रमाणात गळतं आपण औषधी सोडत असल्यामुळे आणि मोटरचा पा पॉवर जास्त असल्यामुळे, जाग्यावरती असल्यामुळे पाणीचं थोडं सु इकडं साईडला जादा गळाल्यामुळे काय होतं की थोडं पाणी जास्त झाल्यामुळे थोडं पिवळं पडत आहे. पण अदरवाईज आपला प्लॉट हा अशा स्वरूपाचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपण एक दिवसाआड व्हिडिओ हा करत आहोत आणि व्हिडिओ एक पुन्हा एक सांगायचं राहिलं की वेलम प्राईम घेतल्याच्या नंतर हे बरेचसे याचे कॉपीराईट प्रोडक्ट आहे, बाहेरचे लोक बनवत आहेत. तर फार्मराईज नावाचं बाहेरचंच एक ॲप्लिकेशन आहे. जर तुम्ही हे प्रोडक्ट घेतलं त्याच्यानंतर त्याला असा एक क्यू आर कोड आहे, हा हा तुम्ही त्या फार्मराईज ॲप्लिकेशनवर हा क्यू आर कोड स्कॅन करा. स्कॅन केल्याच्या नंतर तुम्हाला हे प्रोडक्ट ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे हे तुम्हाला त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून कळून जाईल शेतकरी मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.